नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललो आषाढी एकादशी निमित्त मांदळीला आणि आमच्याच घरापासून 30 किलोमीटर असेल, तर ते कर्जत तालुक्यात येतं. तर अर्णव, मी, अर्णवचे पप्पा आणि तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही पण देवदर्शनासाठी किंवा गावातील देवासाठी कुठे गेला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला.
सद्यस्थितीला आम्ही पोचलेलो आहोत आरणगाव येथे. आरणगावमधून आम्ही आता इथून पुढं लेफ्ट मारलं की हा जो नवीन हायवे झालेला आहे जामखेड टू श्रीगोंद्यापर्यंत, म्हणजे जसं काष्टीमधून, म्हणजे हा एकदम असा सिमेंट रोड झालेला आहे. ह्या रोडकडे आम्ही वळतो आहे आणि इथून पुढं आम्ही चाललो. बघा हा हायवे. अशाच पद्धतीने आम्ही मांदळी येथे चाललेलो आहे. हे बघा, आम्ही पोहोचलेलो आहोत आता खडकतमध्ये. इथून राईट साईडला सांगवी आहे, पारगाव आहे, आष्टी आहे. आष्टी इथून 8 किलोमीटर, 18 किलोमीटर आहे आणि आम्ही आत्ता सध्या एंट्री मारतो आहे खडकतमध्ये. हे बघा, हे खडकत, हे जे खडकत हे गाव आहे, हे आष्टी तालुक्यामध्ये येतं आणि आमचं जे इथून पाठीमागं जे आपण आरणगाव पाहिलं होतं ते जामखेड तालुक्यामध्ये येतं. आणि हा जो चिंचोळासा असा भाग आहे, म्हणजे साधारणतः 2-3 किलोमीटरचा भाग हा मध्येच जामखेडमध्ये म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मिसळलेला आहे. म्हणजे हे जे गाव येतं, हे गाव मराठवाड्यामध्ये येतं, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये येतं. तसंच आता बघा, तुम्हाला मी पुढे आता हे गावाच्या आपण आता लगेच बाहेर पडतो आहोत आपण ह्या हायवेनी. तर ह्या गावाच्या बाहेर पडल्यानंतर ही जी एक सीना नदी लागते, म्हणजे आपण ज्या पुलावरून जाणार आहोत हा आहे सीना नदी. हा सीना नदी म्हणजे या सीना नदीचा उगम अहमदनगर शहरामध्ये, म्हणजे जे की आत्ता अहिल्यानगर बनलेलं आहे त्या शहरामध्ये या सीना नदीचा उगम झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हा तो पूल आहे जे की परत नगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्हा याची सीमारेखा दर्शवतो. आपण या पुलावरती चाललेलो आहोत. सद्यस्थितीला हा हायवेचं काम चालू आहे. हा अशा पद्धतीनं हा पूल बनवण्याचं काम चालू आहे. आपण या पुलावर पोहोचलेलो आहोत.
हा जो पूल आहे सीना नदीला सध्या जो मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जो पाऊस झाला होता त्यामुळे पाणी आहे. त्यानंतर पावसाचं प्रमाण खूप कमी झालं, म्हणजे पाऊस बऱ्यापैकी नाही म्हटलं तरी चालेल त्या पद्धतीचा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आणि हा तो पूल आहे. हा पूल संपला की आपल्याला लगेच अहिल्यानगरची सीमा चालू होते. ठीक आहे. हे अजून रोडचं काम झालेलं नाही, ह्याला वेळ लागेल. परंतु हा असा सिमेंट रोड डायरेक्टली जामखेड ते श्रीगोंद्यापर्यंत झालेला आहे. म्हणजे काम चालू आहे, म्हणजे झालं आहे बऱ्यापैकी. मध्ये असे 2-4 ठिकाणी पॅचेस आहेत. हे पॅच क्लिअर झाल्यानंतर हा रोड एकदम छान म्हणजे एकदम भारी होईल, जे की पुणे शहराची एक कनेक्टिव्हिटी चांगल्या प्रकारे होईल. जसं की जामखेड टू नगरला एक रोड आहे, म्हणजे पुण्याला जाण्यासाठी मार्ग आहे, तसाच हा मार्ग पण आहे. हा मार्ग जामखेडपासून जामखेड, आरणगाव, माहिजळगाव, परत चिंचोली काळदात फाट चौफुल्यावरून सरळ स्ट्रेट श्रीगोंद्यामध्ये निघतो. श्रीगोंद्यामधून काष्टी आणि काष्टीतून पुढं आपलं दौंड किंवा नावरा फाट्यामार्गे पुण्याला जाऊ शकतो. ही अशा पद्धतीने परत एकदा ही बाँड्री लागलेली आहे ह्याची अहिल्यानगरची. आत्ता आम्ही प्रवेश करतोय माहीजळगाव या गावामध्ये. हे गाव जर आपण सरळ गेलो तर आपण श्रीगोंद्याकडे जातो. इथून या गावामधून लेफ्ट साईडने जर गाडी घेतली, लेफ्ट साईडने आपण सोलापूरकडे जातो आणि राईट साईडने आपण कुठे जातो, आपण अहमदनगर शहराला मिळतो, अहिल्यानगर शहरामध्ये. आणि हे बघा, हे गाव आहे आणि पाठीमागं आपण जामखेडला, म्हणजे हे चौफुल्याचं ठिकाण आहे, जे की हे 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 गाव आपल्याला सोलापूर, अहमदनगर आणि पुण्याकडे आणि इकडे जामखेडकडे जाण्याचा मार्ग दाखवतो. म्हणजे हे एक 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 मराठवाड्यासाठी जाण्याचं एक तोंड असं म्हणता येईल. अशा पद्धतीनं हे हे गाव आहे माहीजळगाव.
हा जो पूल आहे, म्हणजे ह्याला ब्रिज म्हणतात, ब्रिज आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक माजेगाव. या साईडने आपण राईटला गेलं तर आपल्याला मांदळीकडे म्हणजे अहिल्यानगरकडे जात आहे आणि इकडं साईडला लेफ्टला गेलं तर आपण सोलापूरकडे जाऊ आणि सरळ जायचं असेल तर पुण्याकडे जायला लागेल. तर आपण आता राईट मारलेला आहे आणि हा जो रोड आहे हा खूप छान असा रोड बनवला गेलेला आहे. याचं काम मागील एक वर्षापूर्वी झालेलं आहे आणि एकदम छान असा हा हायवे तयार झालेला आहे. आणि ह्या रोडनी ह्या गाव हा जो हायवे आहे, ह्या हायवेमधून आपण हे करतो काय म्हणजे गावातून बाहेरून काढलेला हा हायवे आहे. म्हणजे इथं गावाचं म्हणजे जो बॅरियर्स असतात की जो वेळ लागतो, टाईम कन्झ्युमिंग असतो, जो आपला वेळ लागतो प्रवासामध्ये, तो वेळ यामुळे निश्चितच कमी झालेला आहे. हा बघा किती सुंदर असा छान असा हायवे या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि ह्या हायवेने मिनिमम 80चं स्पीडचं लिमिट आहे याला. आणि खूप छान असा इथं खूप मोठ्या प्रमाणात माल वाहतूक, म्हणजे जे अहमदनगर जे मोठ्या प्रमाणात माल वाहतुकीसाठीचा जो हा हायवे आहे तो हा तयार झालेला आहे. आता हे बघा, आपण आता मेन हायवेला आपण लागलेलो आहोत. बघा कशा मालवाहू गाड्याचं पाणी संपलेलं आहे आणि त्या पाणी टाकायचं काम या हायवेवरती करताय. दर्शनासाठी येत असतात आणि या मंगलमय वातावरणामध्ये लीन होत असतात आणि पांडुरंगाच्या चरणी
गाडी
हे अशा पद्धतीनं लीन होत असतात. आपण या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आता आपण आपल्या गाडीची पार्किंगची व्यवस्था करायची आहे आणि ती गाडीची पार्किंगची व्यवस्था झाल्यानंतर आपण या ठिकाणी आपण आता गाडीची व्यवस्था करूया, पार्किंग करूया आपण आपली गाडी. ठीक आहे, जेणेकरून आपण जाऊ शकतो. ठीक आहे, चला तर मग आपण निघूया दर्शनाला. या ठिकाणी अर्णव आणि अर्णवची मम्मी आणि अर्णव दर्शनासाठी चाललेला आहे. हे बघा, दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात रांग लागलेली आहे आणि यार आम्ही या दर्शनासाठी आम्ही रांगेमध्ये आलेलो आहोत. हे बघा आमचा अर्णव आणि आमच्या सौभाग्यवती सौ हे दर्शन करण्यासाठी आलेले आहे. बघा, दर्शनासाठी लाईनच लाईन लागलेली आहे. तुम्ही जेवढ्या लांब जाल, जेवढ्या लांब जाल, बघा लांब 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 अशी लाईन लाईन
डबल डबल उभा राहू नका.
द्याल ते पैसे. हा, तू बाकी हे आणलं नाही का तू? हा हा, फोन पे आहे का तुझ्याकडे? फोन पे आहे का? आईला आता काय खरं नाही तुझं मग. रेशू, रेशू, अ मावशी, मधून कुठून घुसून?
लिमगावला असतो आपण. ती झाली मिक्स इकडून. हा, त्यांनी तिकडून काढलंय ना आता हे. पलीकडनं एक हा.
आषाढी एकादशी निमित्तानं.